सिंघानिया मेन्शन. सकाळी बाहेर अंगणात सकाळच्या उन्हाची सोनेरी किरणं पसरलेली. घरात सगळीकडे शांतता. रुद्र हातात काही पेपर्स घेऊन गेटमधून आत येतो. त्याच्या चेहऱ्यावर नेहमीसारखा राग नाही, पण एका प्रकारची कठोरता आणि दडपण. तो कोणाकडेही न पाहता थेट वर आपल्या खोलीकडे निघून जातो. खाली किचनमध्ये वाणी नोकरचाकरांना मदत करत असते. ती स्वतःहून नाश्ता तयार करण्यात हातभार लावत होती. प्लेट्स नीट लावणं, गरम पराठे आणून ठेवणं, ज्यूसचे ग्लास भरून देणं. तिच्या साध्या वागण्यात एक वेगळीच ओढ होती. रात्रभर जागूनही ती थकलेली दिसत नव्हती. उलट सगळ्यांसाठी काम करण्यामध्ये तिला वेगळाच दिलासा मिळत होता. नाश्त्याच्या टेबलावर थोड्या वेळाने रुद्र तयार होऊन खाली येतो. तो आंघोळ करून नेहमीप्रमाणे शार्प दिसत असतो. पांढऱ्या स्ट्राइप्ड शर्टमध्ये, हातात घड्याळ व्यवस्थित बांधलेलं. तो नाश्त्याच्या टेबलावर बसतो. त्याच्या चेहऱ्यावर शांतपणा दिसत होता, पण डोळ्यांमध्ये कुठेतरी अस्वस्थता दडलेली होती. नोकर नाश्ता वाढून ठेवतात, पण त्याचा हात अर्धवटच थांबतो. तो जेवत असला तरी त्याचं मन पूर्णपणे दुसरीकडेच होतं. वाणी पण शेजारी येऊन बसते. तिचा चेहरा थकलेला, डोळ्यांखाली काळी वर्तुळे स्पष्ट. पण तरीही ती सभ्यपणे सगळ्यांना हातभार लावत होती. क्षणभर टेबलावर शांतता पसरते. अचानक रुद्र बोलतो. रुद्र कडक स्वरात, आज ऑफिसला माझ्यासोबत चल. मी. वाणी त्याच्याकडे थोडा वेळ बघते. मग हलक्या आवाजात म्हणते. वाणी, नको सर, मी जाते ऑफिसला. तो तिला लगेच थांबवतो. रुद्र, नाही, तू एकटी जाणार नाहीस. मला तुझ्याशी काही महत्त्वाचं बोलायचं आहे. माझ्यासोबत चल ऑफिसला. वाणी थोडी दचकते. तिला त्याच्या आवाजातली गंभीरता जाणवते. ती काही न बोलता मान हलवते. वाणी हळू आवाजात, ठीक आहे. कारमध्ये रस्त्यावर दोघेही मागच्या सीटवर बसलेले. समोर ड्रायव्हर, पण कारच्या आत वातावरण जड झालेलं होतं. रुद्र खिडकीच्या बाहेर बघत होता, तरी वाणी हातातल्या बॅगशी खेळवत होती, अस्वस्थ पण शांत राहण्याचा प्रयत्न करत. अचानक रुद्र बॅगमधून पेपर्स बाहेर काढतो. तो ते वाणीच्या हातात देतो. रुद्र, हे वाच. वाणी सुरुवातीला थोडा गोंधळते. ती फाईल उघडते. तिचे डोळे हळूहळू मोठे होतात. पहिल्या पानावर मोठ्या अक्षरात लिहिलेलं असतं, Divorce agreement. तिच्या हातातून फाईल जवळपास खालीच पडते. क्षणभर तिचा श्वास थांबल्यासारखा वाटतो. वाणी थरथरत्या आवाजात, Divorce? रुद्र, हो, Divorce. मी हे लग्न फक्त माझ्या आणि माझ्या कंपनीच्या रेप्युटेशनसाठी केलं होतं. तुला माहीत आहे ना? त्यावेळेस परिस्थिती वेगळी होती. पण आता सगळं स्थिर झालं आहे. कंपनी सुरक्षित आहे. माझ्यासाठी हे नातं पुढे नेण्याची गरज उरलेली नाही. वाणीचं मन जणू तुटून जातं. ती काही बोलत नाही, फक्त त्याच्याकडे अविश्वासाने पाहत राहते. रुद्र तिच्या डोळ्यांत न बघत बोलता खिडकीकडे बाहेर पाहतो. पुढे म्हणतो. रुद्र, या पेपरवर तुला सिग्नेचर करावं लागेल. Divorce प्रोसेसला 6 महिने लागतील. तोपर्यंत तू इथे राहू शकतेस. मला त्यात काही ऑब्जेक्शन नाही. तो थोडा थांबतो आणि जाणीवपूर्वक कटू शब्द बोलतो. रुद्र, मी मान्य करतो की मी तुझ्यासोबत एक रात्र घालवली आहे. पण पूर्ण आयुष्यभराचं नातं निभवणं, ते माझ्याकरता शक्य नाही. त्या शब्दांनी वाणीच्या डोळ्यातून अश्रू गळायला लागतात. तिच्या हातातले पेपर्स घट्ट पकडलेले. जणू तिचा विश्वास, तिचं जग सगळं त्या पानांमध्ये बंदिस्त झालं होतं. तिला बोलायचं होतं, विचारायचं होतं की हा निर्णय एवढा सोपा कसा? पण तिचे ओठ उघडतच नाहीत. तिच्या डोळ्यांतून गळणारे अश्रू रुद्रला स्पष्ट दिसतात. तरीही तो स्वतःला कठोर दाखवतो. त्याचा आवाज पुन्हा एकदा थंड होतो. रुद्र, दुपारपर्यंत पेपर्सवर सिग्नेचर कर. त्यानंतर माझ्याकडे कुठलंच डिस्कशन नको. कारच्या आत अशी शांतता होती की इंजिनचा आवाजसुद्धा जास्त वाटत होता. वाणी खिडकीबाहेर बघत होती. तिच्या डोळ्यांतून गळणारे पाणी कोणालाही दिसू नये म्हणून. तिचं मन मात्र पूर्णपणे कोसळलेलं होतं. रुद्रचे हात घट्ट मुठीत दाबलेले. त्याच्या चेहऱ्यावर कठोर भाव होते. पण आज कुठेतरी त्याला वेदना होत होती, जी तो उघडपणे कधीच दाखवू शकत नव्हता. गाडी थांबते. रुद्र काहीही न बोलता थेट आपल्या केबिनमध्ये निघून जातो. वाणी मात्र हळूहळू पायऱ्या चढते. हातातले divorce papers तिच्या मनावर डोंगरासारखे जड झालेले. ती आपल्या डेस्कवर येऊन बसते. समोर लॅपटॉप, फाईल्स, पण तिची नजर फक्त त्या पेपर्सवर. तिच्या मनात सतत एकाच प्रश्नाची गर्दी. वाणी मनाशीच, हे खरंच होतंय का? कालपर्यंत ज्याच्यासाठी मी दिवसरात्र उभी राहिले, त्याच्याकडून आज मला divorce papers मिळतायत. तिचे डोळे पाणावतात, पण ती स्वतःला सावरत ती पेपर्स उघडते. पहिलं पान वाचते. Petition for divorce मोठ्या अक्षरात लिहिलेलं बघून तिच्या अंगावर काटा येतो. क्षणभर तिच्या मनात गोंधळ सुरू होतो. तिला आठवतं तो रात्री क्लबमध्ये नशेत पडलेला असताना ती रात्रभर त्याच्याजवळ बसून त्याची काळजी घेत होती. विराजच्या डावामुळे ऑफिसमध्ये स्कँडल पसरलं, तरीही तिने सगळ्यांसमोर स्वतःला सांभाळून उभी राहिली. क्लायंटची मोठी मीटिंग बिघडली असताना तिने सगळं वाचवलं आणि सिंघानिया कंपनीची इज्जत वाचवली. आणि अगदी कालची पूजा, जिथे सगळ्यांसमोर त्याने तिच्या हाताला धरून दिवा लावायला मदत केली. तिच्या डोळ्यांसमोर सगळे क्षण झरझरत जातात. वाणी मनाशीच, तो मला खूप दुखावतो, कठोर बोलतो, पण प्रत्येक वेळेला जेव्हा मी तुटते, तेव्हा नकळतच तोच मला सांभाळतो. मग आज जर त्याला माझ्याकडून Divorce हवा असेल, तर मी सेल्फिश कशी होऊ? त्याला त्याचं हवं तसं आयुष्य जगायचं आहे, तर मी त्याच्या मार्गात का उभी राहू? ती खोल श्वास घेते. तिचे अश्रू अजूनही गळत होते, पण तिच्या चेहऱ्यावर निर्धार दिसत होता. ती हळूहळू पेन हातात घेते. पानांवर नजर टाकते. प्रत्येक अक्षर तिच्या मनाला जखम करत होतं, पण तरीही ती हात थांबवत नाही. तिचा हात थोडा थरथरतो, पण ती शेवटी पेपर्सवर सही करते. सही केल्यावर तिचं हृदय जणू तुकडे तुकडे झालं होतं. ती पेन टेबलावर ठेवते आणि शांतपणे पेपर्स नीट फाईलमध्ये ठेवते. क्षणभर डोळे मिटून खोल श्वास घेते. वाणी मनाशीच, मी सेल्फिश नाही होऊ शकत. सरने माझ्या आयुष्याला दिशा दिली, मला उभं राहायला मदत केली आणि आता जर त्यांना माझ्यापासून दूर जायचं असेल, तर मी ते स्वीकारेल. कदाचित हाच माझा प्रेम आहे.
त्यांच्या स्वातंत्र्याला आड न येता रूद्र आपल्या खुर्चीवर बसलेला. त्याच्या समोर खूप फाईल्स, पण त्याच्या मनात सतत एकच विचार, वाणी काय करेल? ती सिग्नेचर करेल का? की विरोध करेल? तो जरी कठोर दिसत होता, तरी आतून तो स्वतःच्याच निर्णयाशी झगडत होता. त्याला तिचा निःशब्द चेहरा, तिच्या डोळ्यातलं पाणी आठवत होतं. तेव्हाच दारावर टकटक होते. वाणी आत येते. शांत चेहऱ्याने, हातात divorce papers घेऊन. ती पेपर्स त्याच्या टेबलावर ठेवते. वाणी नम्र स्वरात, "हे मी सिग्नेचर केले आहेत सर." क्षणभर रुद्र थबकतो. त्याने पेपर्स उघडले. त्यावर वाणीची सही स्पष्ट होती. त्याच्या डोळ्यांत वेगळ्याच भावना चमकतात, जणू त्याला अपेक्षा होती की ती विरोध करेल. पण वाणी शांत राहते. ती फक्त एवढंच म्हणते, "वाणी, आपण म्हणालात ना, मी सेल्फिश होऊ शकत नाही. माझ्यासाठी महत्त्वाचं आहे आपलं सुख, माझं नाही." ती वळते आणि बाहेर जाते. वाणी बाहेर गेल्यावर रुद्रचा चेहरा कठोर राहत नाही. तो पेपर्स हातात धरून बराच वेळ स्तब्ध बसतो. त्याच्या मनात एकच विचार घुमत राहतो. रुद्र मनाशीच, तिनं खरंच सही केली? एवढ्या सहज? का मला असं वाटत होतं की ती माझ्यासाठी थांबेल? तो खुर्चीत मागे रेलून बसतो. त्याच्या चेहऱ्यावर पहिल्यांदा अपराधीपणाची जाणीव स्पष्ट होते. त्याला कागदावरची सही दिसत होती, पण मनात मात्र कुठेतरी बेचैनी वाढत होती. रुद्र मनाशीच, ही मुलगी खरंच इतकी शांतपणे मान्य करेल असं वाटत नव्हतं. का मला वाटतंय की तिच्या डोळ्यामागे खूप काही दडलेलं आहे? तो डोळे मिटतो आणि त्याला आठवतात तिचे शब्द, माझ्यासाठी महत्त्वाचं आहे आपलं सुख, माझं नाही. क्षणभर त्याला अपराधीपणा जाणवतो, पण लगेच तो स्वतःला सावरतो. वाणी एकटीच लंच टेबलावर बसलेली. तिच्या समोर प्लेट होती, पण तिला काहीच भूक नव्हती. सहकारी हळूहळू टेबल सोडून जात होते, पण ती मात्र शांतपणे बसून खिडकीबाहेर बघत राहते. तिच्या मनात फक्त एकच विचार, मी खरंच योग्य केलं का? कदाचित रुद्र सर आता मोकळेपणाने जगतील, पण माझ्या मनाचं काय? ती डोळे पुसते आणि स्वतःला समजावते. वाणी मनाशीच, नाही, मला तुटायचं नाही. तेच मला शिकवत आले, कधीही परिस्थितीसमोर हार मानायची नाही. आज मी हार मानली तर उद्या माझं स्वतःचं अस्तित्व उरणार नाही. ती ठामपणे उठते, प्लेट बाजूला ठेवते आणि परत कामावर जाते. रुद्र केबिनमध्ये संध्याकाळ झाली होती. ऑफिसमधलं काम संपतं. रुद्र पेपर्स फाईलमध्ये ठेवतो, पण मनातून शांत होऊ शकत नाही. तो खिडकीतून बाहेर बघतो. शहराच्या लाईट्स चमकत होत्या. त्याला आठवतं वाणीचा चेहरा, शांत पण डोळ्यांमध्ये दडलेल्या वेदना. क्षणभर त्याच्या मनात येतं, कदाचित मी चुकीचं करतोय, पण नाही, हे लग्न खरं नाही. फक्त परिस्थितीमुळे झालंय आणि जर मी तिला जास्त जवळ येऊ दिलं तर नंतर ती अजून जास्त दुखावली जाईल. तो आपल्याच विचारांना कठोरपणे मान डोलावतो, पण आतून अस्वस्थ होतो. रात्री.
सिंघानिया मेन्शनमध्ये वाणी शांतपणे आपल्या रूममध्ये तयारी करत होती. तिने कबोर्ड उघडून साड्या, फाईल्स, काही पर्सनल गोष्टी आवरायला सुरुवात केली. वाणी मनाशीच, उद्यापासून मला अजून मजबूत व्हायचं आहे. रुद्र सरांना माझ्याकडून फक्त साथ हवी होती, ती मी दिली. आता मला स्वतःसाठी उभं राहायचं आहे. ती आरशात स्वतःकडे बघते. तिच्या डोळ्यांत दुःख होतं, पण त्यामागे निर्धारही होता. रुद्र त्याचवेळी हॉलमध्ये. तो एकटा सोफ्यावर बसलेला, हातात विस्कीचा ग्लास. पण आज तो प्यायला तयार होत नाही. त्याच्या डोळ्यांसमोर फक्त वाणीचं हसणं, तिचं त्याच्यासाठी धावपळ करणं, तिचं साथ देणं. रुद्र मनाशीच, ती खरंच वेगळी आहे. जे मी तिला दुखावूनही माझ्यासोबत उभी राहिली. कदाचित मी तिला गमावतोय आणि हेच मला अजून आतून अस्वस्थ करतंय. तो ग्लास बाजूला ठेवतो आणि डोकं हातात धरून बराच वेळ शांत बसतो. सिंघानिया ऑफिस, दुसऱ्या दिवशी सकाळी. वाणी आपल्या डेस्कवर नेहमीप्रमाणे कामात गुंतलेली होती. केस नीटली बांधलेले, हलकी साडी आणि चेहऱ्यावर गंभीर भाव. ती पेपर्स नीट लावत होती, क्लायंटसाठी रिपोर्ट्स तयार करत होती. रुद्र आपल्या कॅबिनमधून बाहेर आला. त्याची नजर नकळत वाणीवर गेली. ती कशी शांतपणे कामात गुंतलेली आहे, जणू काल काहीच घडलं नव्हतं. रुद्र मनाशीच, काल मी तिला divorce papers दिले, पण तरीही ती इथे आहे, शांत आहे, कामात मन लावून आहे. ही मुलगी खरंच कोणत्या मातीची बनलेली आहे? क्षणभर त्याला तिच्या धीरावर आकर्षण वाटतं, पण लगेच तो डोळे फिरवतो आणि स्वतःला कठोर बनवतो. मीटिंग रूममध्ये क्लायंटसोबत मोठी मीटिंग चालू होती. वाणी नीट तयारी करून आली होती. ती आत्मविश्वासाने प्रेझेंटेशन देत होती. रुद्र टेबलच्या टोकाला बसलेला बाहेरून जरी थंड भाव ठेवत होता, तरी आतून तो तिच्या बोलण्याकडे लक्षपूर्वक बघत होता. क्लायंट खूप इम्प्रेस्ड झाले आणि त्यांनी थेट रुद्रकडे पाहून म्हटलं, client, Mister Singhania, you are lucky. अशी डेडिकेटेड आणि स्मार्ट टीम मेंबर तुमच्यासाठी खूप मोठी असेट आहे. रुद्र काही बोलला नाही, फक्त मान डोलावली. पण त्याच्या मनात कुठेतरी उष्णतेचा एक ठिणगा लागला, अभिमानाचा, जो तो दाखवू शकत नव्हता. मीटिंगनंतर कॉरिडॉरमध्ये वाणी लॅपटॉप बंद करून निघत असते, तेव्हा रुद्र तिच्या बाजूने चालत जातो. क्षणभर तो थांबतो आणि नकळत म्हणतो, रुद्रा, गुड जॉब वाणी. वाणीचा श्वास थोडा थांबतो. तिला वाटलं, हे तिने खरंच ऐकलं का? कारण रुद्र सर कधी कोणाचंही कौतुक करीत नाहीत. ती शांतपणे फक्त हसते आणि म्हणते, वाणी, thank you sir. पण तिच्या चेहऱ्यावर त्या एका छोट्याशा शब्दाने आनंद उमटतो. रुद्र मात्र लगेच चेहरा कठोर करून पुढे निघून जातो. रुद्र मनाशीच, नाही, मी तिच्याजवळ ओढला जातोय हे मला नकोय. हे फक्त अट्रॅक्शन आहे, काही नाही. वाणी संध्याकाळी घरी मध्ये घरी येते. मध्ये परतल्यावर वाणी स्वतःच्या खोलीत बसून पेपर्स बघत होती. तिने कपाट उघडलं. तिथे काही जुन्या सर्टिफिकेट्स, तिच्या कॉलेजच्या आठवणी दिसल्या. तिच्या डोळ्यांत चमक आली. वाणी मनाशीच, मी इतकी वर्षे फक्त दुसऱ्यासाठी जगले. आता मला स्वतःसाठी जगायचं आहे. रुद्र सर माझ्यासोबत आहेत की नाही, पण माझं आयुष्य मी नव्याने घडवणार. ती स्वतःला आरशात बघते. चेहऱ्यावर हळूहळू एक कॉन्फिडंट स्माईल येते. वाणी, आता मी माझं करिअर उभारणार. माझं स्वप्न पूर्ण करणार. मी फक्त कोणाची सावली राहणार नाही. मी स्वतःचं आकाश घडवणार. रुद्र त्याच वेळी आपल्या खोलीत तो एकटा फाईल्स चाळत बसलेला. पण प्रत्येक पानासोबत त्याच्या मनात वाणीचे वाटणारे शब्द आणि हसू उमटत होतं. तो ग्लास हातात घेतो, पण पिण्याऐवजी खिडकीबाहेर बघत राहतो. त्याच्या मनात एकच प्रश्न घुमत राहतो. रुद्र मनाशीच, ती खरंच माझ्यापासून दूर जाणार आहे का? आणि जर ती गेली तर मी खरंच एकटा उरू शकेन? त्याच्या डोळ्यांत पहिल्यांदाच असुरक्षिततेची झलक दिसते. कथा आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि पुढच्या भागासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.